भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अकलूज नगर परिषद नगराध्यक्ष उमेदवार सौ पूजाताई कोथमिरे यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवसेना आर पी आय या ठिकाणी असणाऱ्या सर्व महायुतीतल्या घटक पक्षांनी मिळून आज भरलेला आहे आणि निश्चित मला विश्वास आहे या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या सगळ्यांशी चर्चा करूनच या ठिकाणी अकलोदचा उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे आहेत पूजाताई कोथमिरे या ठरलेल्या आहेत आणि या ठिकाणी आमच्यासोबत मी शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे तालुका अध्यक्ष त्यांचे जिल्हा अध्यक्ष सगळ्यांचं अभिनंदन करतो की सोलापूर जिल्ह्यामध्ये एक एकच ठिकाण ना सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अकलूज नगर परिषदेमध्ये आमची युती झालेली आहे आणि पूर्ण ताकदीने या महायुतीचे उमेदवार पूजाताई कोथमिर यांना निवडून आणण्यासाठी सर्व शिवसेना आर पी आय सर्व पदाधिकारी मिळून निश्चित विजयी पताका या ठिकाणी फडकू आणि अकलूजमध्ये या ठिकाणी मी शिवसेनेच्या तालुका अध्यक्षांचा त्यांनी पुढाकार घेतला सत्यजी सपकाळ असतील त्यांचे सर्व सहकारी त्यांचे शहराध्यक्ष महेशराव असतील सगळ्यांनी मिळून आपण एका विचाराची मंडळी आहोत आणि अकलूजमध्ये या ठिकाणी इथल्या असणाऱ्या दहशतमुक्त वातावरणाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी दहशतीला वाचा फोडण्यासाठी शिवसेना आमच्यासोबत आलेली आहे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना बाकी सगळे मी त्यांचं खूप अभिनंदन करतो की एक सकारात्मक निर्णय झाला आहे आणि पूर्ण ताकदीने या ठिकाणी एकनाथजी शिंदेसाहेब आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते आमच्या सोबत आहेत आपण आम्ही सगळे एका ठिकाणी आहेत त्यामुळं निश्चित आमचा मोठा विजय या नगरपालिकेत झालेला दिसेल माहितीतील जे शिवसेना असेल आर पी असेल पी आर पी असेल यांना किती जागा देण्यात आले माहितीतून शिवसेनेसाठी आत्ता उमेदवार सगळे आमची यादी बाहेर पडेल एकदा फॉर्म स्क्रुटिनी वगैरे सगळे होऊन परंतु आमच्या सगळ्यांचे या ठिकाणी आम्ही असं ठरवलं आहे की जागा वाटप विषय जो आहे याच्यापेक्षा नगराध्यक्ष आणि बाकी सगळे जे आहेत हे सगळे एकमेकाचे आहेत <laughs> सगळे आम्ही एकच आहे त्याच्यामुळं कोण कोणाचे आहे आमचे उमेदवार त्यांचे त्यांचे उमेदवार आमचे आहे त्याच्यामुळं तो विषय आहेगवू नये आमचं ठरलेलं आहे दहशतमुक्त आखलूच करायचं आहे त्यामुळं सगळ्यांनी एकीने लढायचं ठरलं आहे आमच्या उमेदवाराच्या आत्ता यादी थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही देऊ पदासाठी ज्या उमेदवार आहेत त्याच्या जाती जर आपण हे केलं तर ते अल्पसंख्याक आहे संख्येनं कमी आहे नाही मुळात या ठिकाणी उच्च शिक्षित सुसंस्कृत एक अधिकारी असणाऱ्या परिवारातील या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवार आम्हाला भेटल्यात त्यामुळे या ठिकाणी या तालुक्यामध्ये खोटा जातीचा दाखला घेऊन लढणारी लोकं आहेत परंतु खरे एसी या ठिकाणी वंचित राहिले नाही पाहिजे त्यामुळं आम्ही सगळ्यांना संख्येचा विषय नाही नाही सं... जास्त असलेल्यांना नाही मुळात मुळात आमच्या उमेदवार नाही मुळात या ठिकाणी स्पष्ट सांगतो की सगळ्यांशी चर्चा करूनच उमेदवार ठरलेला आहे त्याच्यामुळं खाली उमेदवार सगळ्या समाजाचे आहेत ना नगराध्यक्षाचा उमेदवार उच्च शिक्षित एक सुसंस्कृत परिवारातला आणि मुळात शैलेश कोथमिरे साहेबांसारखा एक कर्तृत्वान अधिकारी ज्यांनी यांनी बुडवलेली जिल्हा बँक वर काढली कधी त्या ठिकाणी सुईचा टोका एवढाही त्यांच्यावर कधी डाग नाही अशा शैलेश कोथमिरे साहेबांच्या परिवारातला उमेदवार आम्हाला भारतीय जनता पार्टीला भेटला आहे मी कोतमिरे परिवाराचे खूप अभिनंदन करतो की त्यांनी अकलूजच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांच्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत अकलूज कसं विकसित करायचं आणि आमच्या डोक्यामध्ये प्लॅन आहेत की अकलूज विकसितही झालं पाहिजे आणि दहशतमुक्तही झालं पाहिजे त्याच्यामुळं शंभर टक्के या ठिकाणी आपण घाई करू नका सगळ्या गोष्टी हळूहळू बाहेर येतील आमचे उमेदवार या उमेदवाराची यादी अंतिम यादी जी आहे आता फॉर्म भरलेले आहेत पुढच्या दोन तासामध्ये आमची प्रिंटेड कॉपी तुमच्या हातातील कोणत्या वॉर्डामध्ये कोणता उमेदवार असेल भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा लढणारा असतो त्या ठिकाणी कार्यकर्ता हा त्या ठिकाणी एक कमिटमेंटसाठी काम करत असतो त्याच्यामुळं अन्याय वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत या विषयाची तुम्ही चर्चा करू नका अकलूजकारांचं ठरलेलं आहे की अकलूज विकसित झालं पाहिजे तर यशोदमुक्त झालं पाहिजे त्याच्यासाठी जे जे करता येईल जो जो त्याग करता येईल तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे आणि जे जो त्याग करता येईल तो शिवसेनेने केलेला आहे त्याच्यामुळं आम्ही सगळ्यांनी एक आहे आम्ही राज्यात देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब भाजपा शिवसेनेची जी नॅचरल अलायन्स आहे नॅचरल म्हणजे नैसर्गिक युती आहे त्याला धरून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी युती केलेली आहे त्यामुळं बाकी सगळे गौण विषय आहेत मुळात आम्हाला या अकलूज शहराला पहिल्यांदा असं होतं की पॅनल टू पॅनल फाईट होती आहे ज्या अकलूजमध्ये यांच्या दहशतीमुळं कधी पोलिंग एजंट भेटत नव्हते त्या अकलूजमध्ये या ठिकाणी भारतीय जनता पार्टी इतक्या ताकतीने लढती आहे महायुती ताकतीने लढते याचा एक आनंद आहे आणि मी सगळ्या आमच्या अलायन्समधल्या महायुतीमधल्या सगळ्या पक्षाचं अभिनंदन करतो की त्यांनी आमच्यासोबत सगळ्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत तेही सांगतील की पूर्ण ताकतेने आमचं लढायचं ठरलेलं आहे बाकी आमच्या उमेदवाराची यादी आपल्यापर्यंत लवकरच येईल अकलूज नगर परिषदेसाठी अकलूज नगर परिषदेसाठी महायुतीचं विजन काय असणार आहे आणि अकलूजच्या मतदारांना तुम्ही काय आवाहन केलं नाही अकलूजच्या मतदारांना मी विनंती करतो आज अकलूजमध्ये जर बघितलं तर एम पी एस सीच्या मुलांसाठी एक चांगलं स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही सुरू करणार आहे अकलूजमध्ये माता भगिनींसाठी लहान लेकरांसाठी किंवा वृद्ध मंडळींसाठी चांगले गार्डन्स वेगवेगळ्या ठिकाणी असावेत त्याचा आमचा प्लॅन आहे अक्रूजमध्ये सामान्य जनतेला त्या ठिकाणी मोकळा श्वास घेता यावा दहशतीचं वातावरण नसावं अकलूजमधले व्यापारी दा व्यापारी जे आहेत ते दहशतीमध्ये आहेत काय परिस्थिती आहे गाळेधारकांची बोट करू जे आहेत जे नगरपालिकेच्या गाळ्यात आहेत जे बाजार समितीच्या गाळ्यात आहेत त्या पोट भाडे करूनना यांनी ज्या पद्धतीने त्रास दिला आहे आमच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट असेल की जो पोट भाडे करू आहे त्यालाच आम्ही येत्या काळामध्ये ते, ते गाळे भेटले पाहिजे याची मागणी मुख्यमंत्र्याकडं करणार आहे आणि त्याला यश मिळेल अकलूजमध्ये प्रामुख्यानं अकलूजमध्ये प्रामुख्यानं या प्राम असणाऱ्या छोट्या छोट्या विषयावरती आम्ही काम करू अकलूज विकसित झालं पाहिजे आणि अकलूज दहशतमुक्त झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू आता शिवसेनेचे पदाधिकारी बोलतील या परिषद पंचायत समिती निवडणुकीत तुमची शंभर टक्के प्रयत्न राहिला आणि आम्ही इथूनच लढणार आहे मायसराज तालुक्यातली भाजप शिवसेना आर पी आय राष्ट्रवादी हा सगळा जे घटक पक्ष आहे ते आम्ही सगळी युतीतूनच लढण्याचा अंतर शंभर टक्के प्रयत्न राहील आणि अकलोचा विषय विकासाच्या मार्गावर शंभर टक्के लढाई होणार आहे आता इथनं पुढं शंभर टक्के विकास झाल्याशिवाय अकलोचा राहणार नाही आमची युतीच आहे विकासाच्याच मत युती झालेली आहे विकास विजन एकच राहणार की अकलोचा विकास झाला पाहिजे जनतेची जी मागणी आहे त्याप्रमाणे शंभर टक्के अकलोचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आजच्या पत्रकार परिषदेला काय संबोधित करा आम्ही शिंदे साहेबाचं आणि मान्य देवेंद्र फडणवीस साहेबाचं जे काय नेतृत्व घेतलेलं आहे तुम्हाला सगळ्याला माहीत आहे की आज नगरविकास खातं एकनाथ शिंदे शिंदेसाहेबाकडे आहे तर नगरविकास जर मिनिस्टर आपल्या बाजूने असतील तर आपल्याला इथं स्वतः कार्य करायला काय अडचण आहे लोकांच्या ह्याच्या आड आड बसून काहीतरी करण्यापेक्षा आपण स्वतः या ठिकाणी राजकारणामध्ये सहभाग घेऊन आपला नगराध्यक्ष झाला पाहिजे असा जे आपले माजी आमदार रामभाऊ सातपदे साहेबांनी घेतला किंवा आता आपले अध्यक्ष जे आहेत भाऊ यांनी घेतलेला आहे तो त्या दृष्टिकोनातून घेतलेला आहे आपण आपण जागा किती आम्ही जसे जागा आम्ही कुठलेच मागितले नाहीत अनकंडिशनल आम्ही एकत्रित आलेलो आहे वास्तविक आता त्यांनी स्वतःहून आणि वरिष्ठ पातळीवर आम्हाला चार अधिक एक अशा पाच जागा दिलेल्या आहेत चार अधिक एक स्वीकृत आहे स्वीकृत नगर नगरसेवक जे आहेत ते घेतलं जाणार आहे जागेसाठी बांधायचं नाही आपल्याला आपल्याला इथली मोनोपॉली इथली दादागिरी इथली दहशत इथलं जे काही विकास काम आढलेलं आहे तुम्ही पत्रकार मला सांगा की विकास काम कुठलं झालेलं नाही तर मी तुम्हाला प्रत्येक वॉर्डामध्ये फिरवतो फक्त कसं आहे मीडियामधून विकास काम केलं हे केलं म्हणून म्हणून चालत नाही प्रत्यक्षात केलं पाहिजे आणि ते प्रत्यक्षात आम्ही आमचे शिवसैनिक आमचे भाजपचे कार्यकर्ते हे नक्कीच करणार आहेत